आणि याकरता त्यांनी यापूर्वीच निर्णय घेतला त्यापैकी बिल्डी जो आपल्या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा तो निर्णय झालेला आहे त्याचं काम चालू झालं इमारतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे युद्ध पातळीवर मारावी डेव्हलपमेंट कित्येक वर्ष रखडलेला प्रकल्प तो पण मार्गी लावलाय त्याचं टेंडर झाले तिथेही सर्वेचारी काम चालू आहे सायन कॉलनी कोळीवाडा इकडे पंजाबी कॉलनी आणि आपल्या चेंबूर मधल्या एम एस ज्या बॅरेक्स असेल त्या संदर्भात निर्णय झालेला आहे या म्हाडाच्या ज्या वसाचे त्यासंदर्भात तीनशे अठ्ठ्याऐंशी वर्षातील डेव्हलपमेंट विषय विषय झालेला आणि त्याच्या अनुसार गावठाण कोळवेड्याच्या सीमांकन करून नवीन गावठाण डीसीआर स्वतः जे घर आहेत ती सगळी घर रेग्युलाइज करायची कारण तो कोणी ना कोणीतरी कंपनी कारवाई करते म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कमिटी पण स्थापित केली त्या कमिटीने पण आता इन सिटू डेव्हलपमेंटचा महत्वाकांक्षी निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब घोषणा करणार आहेत जेवढी गावकऱ्यांची घर आहेत त्यांचा स्ट्रक्चर स्टॅबिलिटी सर्टिफिकेट देऊन सगळी घर राज्य सरकार आता लवकर विशेष करून घाटला पण गावकऱ्यांमधली सगळ्या घरात दिला सारखी त्यांच्यावर कारवाई होते विषय आला खार्गे झोपडपट्टी वाचल्यांचा आमच्या रकडलेला जो प्रकल्प आहे तो पण गेली दहा वर्ष नगरच्या त्यांचं शिफ्टिंग पण झालंय बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं आहे हा प्रोजेक्ट थ्री के चा प्रोजेक्ट असल्यामुळे कारणामुळे एक स्पेशल प्रोजेक्ट यापूर्वीच राज्य सरकारने घोषित केलेला आहे म्हणून या सर्व सोसायट्यांचे जे विषय ते आपण राज्य सरकारच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि सोसायटीच्या सर्व सदस्य सर्व डिझाईन करून सगळं अप्रुव्हल त्यांचा रेडी झालेला आहे भाडं देऊन रेव चालू करण्याची पूर्ण निर्णय आता आपण घेतलेला आहे लवकरच सोसायटीच्या सर्व सदस्यांची भाडं देऊन आपण हा प्रोजेक्ट लवकर चालू करू मुक्तीनगर काम ते पण पब्लिश केलेलं आहे म्युन्सिपल कर्मचारी एकनाथ शिंदे साहेबांनी बनवलेली आहे आणि त्यांना त्यांचं मालकी हक्काचं घर देण्याचा पण निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित होईल ती ती पण घोषणा होती म्युन्सिपल अधिकारी बिल्डिंगची पॉलिसी ती पण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तयार करून त्याची पण घोषणा त्या ठिकाणी ज्या म्युन्सिपल अधिकाऱ्यांची बिल्डिंग आहे त्यांना रिडेव्हलप करण्याचा अधिकार देऊन राज्य सरकारच्या धर्तीवर त्यांना पूर्ण रिडेव्हलपमेंटचा अधिकार देऊन त्यांच्या ओनरशिपच त्यांना कारण जी पन्नास टक्केची अट आहे ती काढून राज्य सरकारचा सोसायटीला जी अट आहे त्याच अटीच्या अटी आणि शर्तीवर त्यांना पण रिडेव्हलपमेंटचे अधिकार आपण देतो ज्या गावगिरी मैदानात आपण या ठिकाणी आधी सभा घेतो त्या मैदानाचं सुशोभित करण्याचा पण प्रोजेक्ट माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आता हाती घेतलेला आहे या ठिकाणी घाटला खारलो मध्ये परिसरात जर आपण क्रिकेटच्या टीम साहेब बघितलं तर शंभर दिवशी क्रिकेटच्या टीम आहेत आणि या ठिकाणी ज्या स्पर्धा होतात मॅचच्या त्या सर्व मुलांना या मैदानाची खूप आवश्यकता असते तर या मैदानाला पण आपण नवीन झळा या ठिकाणी देणार आहे सगळ्या आधुनिक सुविधा या मैदानाला देणार आहे तर आज या बैठकीत या सभेच्या माध्यमातून मी दाटला नगर नगरमधील सर्व नागरिकांना विनंती करतो जसं दोन हजार चौदा आणि दोन हजार ला मला आशीर्वाद आणि सहकार्य केलं तसंच आपण पुन्हा एकदा दोन हजार शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याकरता आपल्याला आशीर्वाद द्यावा शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न आहे सर्वांना मोफत घरं देण्याची ज्या योजनेचं आहे ते या महिन्या पाच वर्षात आम्ही कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करू हा एक शब्द देतो या ज्या सोसायटीचे नाव देणे त्या सोसायटींना जो जो शब्द दिलाय तो पूर्ण करू आणि यावेळी दक्षिणमध्ये लोकसभा मतदारसंघात प्रचार करताना मी प्रत्येक या पुनर्वसनाच्या प्रकल्पातल्या लोकांना हा शब्द येतो यावेळी माझं चाळी तुमच्या झोपडपट्टी किंवा तुमच्या इमारतीत मला स्वागत करत असाल परंतु पुढच्या वेळी निवडणुकीच्या अगोदर तुम्ही तुमच्या नवीन बिल्डिंग मध्ये नवीन फ्लॅट मध्ये माझं स्वागत करत असेल हा शब्द वचन हा मी तुम्हाला देतो बांधवांनो धनुष्यबाण ही ईशाणी धनुष्यबाण याला एक प्राचीन परंपरा आहे प्रभू रामाचं शस्त्र धनुष्य धनुष्यबाण यांच्या त्या धनुष्यबानाने प्रभू रामाने विनाशकारी शक्तीचा नाश केलेला तेच हे धनुष्यबाण चिन्ह म्हणून शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेत त्याचे स्वीकार केला आणि तेच चिन्ह शिवसेनेच्या दृष्टिकोनातून विनाशकारी शक्तीचा नाश करण्याकरता आम्ही सर्वांनी ते हाती घेतलेलं आहे म्हणून विनंती करतो वीस तारखेला धनुष्यबाना भटव दाबून देशाच्या विनाशकारी शक्तीचा नाश करा मतदान बटन दाबून आपण देश ज्या देशात त्यांचा नाश करा करावर बटन दाबून नरेंद्र मोदीजींच्या विरुद्ध जी शक्ती आहे त्याचा नाश करा ही आपल्या सर्वांना विनंती करतो माननीय मुख्यमंत्री साहेबांना धारावीला पण सभेला जायचंय आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कर्ज देतो जो शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलेला शब्द आहे तो शब्द माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या साक्षीने मी तुम्हाला देतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आणखी दोन सभा आहे त्यामुळे मी स्वच्छ

वाराणसीला होतो आदरणीय प्रधानमंत्री अरे बाबा वेळ आहे आपल्या दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रकाश सभेला उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि प्रचंड संख्येने उपस्थित महायुतीचे कार्यकर्ते भाऊ भगिनी आणि पत्रकार मित्रांनो म्हणजे येत्या वीस तारखेला लोकसभेची

या देशांतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी यहाँ पुनः एक प्रधानमंत्री बनो नारी ने आपन ना फिर एक बार फिर एक बार मोदी सरकार आई आपकी बार आई तीसरी बार राहुल शेवाले ख़ाज़ा आई गेले दोन वर्षामध्ये ते बाबा भरपूर दोन वर्षात महायुतीने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम गेले पन्नास साठ वर्ष या काँग्रेसने देशाला मागे नेण्याचं काम अधोगतीला नेण्याचं काम केलं आज आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा पण देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते परंतु दोन हजार चौदा नंतर एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केली नाही याच कारण या, या देशाला लाभलेलं ला, मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदी जी अंतर वाले आता भारत मजबूर नहीं आ भारत मजबूत है मजबूत आज भारत बोलतो दो आए जग हल्को तो, जग हल्को तो, सरकार सरकार के परिवर्तन या दिशा में या कोई पहल आज मैं सकारी बारां जिला को अगर मैं प्रधानमंत्री महोदय ने कहा उम्मीदवारी अर्ज हराया या ठिकाणी जाण्याचा योग मला मिळाला त्या भागात जनता अतिशय आतुरलेली पाहिले कि कधी एकदा मतदान करतो आणि नरेंद्र मोदीजी ना राहुल राहुलजी आपण वाराणसीचा घाट वगैरे सगळं पाहिलं आपला काशी विश्वेश्वर अतिशय मी स्वतः गेलो तिकडे एक आमला त्या ठिकाणी पाहायला मिळाला विकासाची गंगा या देशभरामध्ये देश आपण पाहतोय आज दिन के लिए। तो तो राम मंदिराचा विषय राहुल शहा राम मंदिराचं स्वप्न आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न तुमचं आमचं राम बंगलांचं स्वप्न तीनशे सत्तर कलम हटवण्याचं स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने स्वप्न पूर्ण अपन जाहिर जय श्री राम जय जय श्री राम कारण आज आप गौरव है तीनशे सत्तर का ना राहुल गांधी नदियां वहीं बेंगे मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शाह साहेबांनी असा कार्यक्रम केला नाही आज आपल्या देशाबरोबर झोटला आज तिथेही विकास होतो तिथे होते तिथेही प्रकल्प होतात आणि म्हणून या देशामध्ये गेले दहा वर्षांनी महिला मोदीजी नेहमी सांगतात कि महिलांना माझा नमस्कार सांगा त्यांना मतदान करा सकाळी उठून आपल्या परिवाराला तयार करा नाश्ता करतो जेवतो जेवल्यावर आराम करतो असं बिलकुल करू नका तुम्हाला माहिती आहे कि महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदीजीने घेतलेले निर्णय महिला सक्षमीकरण बेटी बचाओ बेटी पढा लखपती दिली ड्रोन दिली आपल्या सरकारने लाडकी योजना आता म्हणते आम्ही लाख रुपये देऊ अरे सरकार ती योजना सुरू देखील केली बचत गटाला आपण मानधन वाढवलं आणि आज या देशातलं नवीन संसद भवन झालं त्या संसद भवनामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तुम्हाला माहित आहे महिला पहिला निर्णय घेतला महिलांना तेतीस टक्के आरक्षण देण्याचा पुढच्या वेळेला व्यासपीठावर वे। बाकी लाईन पुढे <laughs> त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की, की निवडणूक देशाची देशाच्या विकासाची मदत देश घडवणारी मदत आणि म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की आज आप काम आपल्या समोर आहे या ठिकाणी सातत्याने मी नगर विकास मंत्री असताना ते सात सोसायटी काम पूर्ण करा किरण होम आशा किरण सोसायटी असेल मुक्तीनगर असेल

कायदे कोणासाठी असतात कायदे लोकांच्या हितासाठी असतात लोकांना घर देण्यासाठी असतात आणि म्हणून या सर्व योजना ज्या लोकांना भाडं मिळत नाही लोकांनी आत्महत्या केल्या काही लोक का मरून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मुंबईकर मुंबईकर करून फक्त मतांवर त्यांच्या डोळा घेणारे ना आम्ही नाही आणि म्हणून हे सर्व चे प्रकल्प रखडलेले प्रकल्प हे मार्गी लावण्याचं काम सरकार करणार आहे आणि म्हणून आपण एम एम आर डी एडा एम एस ज्या संस्था आहेत आपल्या त्या संस्थांच्या माध्यमातून आपण रकडले प्रकल्प जे आहेत हे करतो आहे आणि याच पुनर् पुनर्वसन करण्यासाठी मग एस आय मध्ये काही बदल आहे रिडेव्हलपमेंटच्या नियमामध्ये काय बदल आहेत हे देखील बदल करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे काही लोकांना भाडं मिळत नाही या संस्था ज्या आपल्या सरकारी आहेत हे त्यांना भाडं देतील आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करतील मुंबईकर मुंबई त्या बाहेर फेकल्या त्याला पुन्हा मुंबईत जणण्याचं काम आपलं सरकार करेल आणि त्यासाठी आपल्याला राहुल शिवाळेंच्या पाठीशी बनवायचं आहे म्हणून मुंबई निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार एकच हवाई उठवायची मुंबई तोडू शकत नाही मुंबई मुंबई आहे ही बाळासाहेबांची मुंबई आहे महायुतीची मुंबई आहे मुंबई मध्ये तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष काय केलं सत्ता बघ सरकार आल्यानंतर पहिला निर्णय घेतला मुक्त मुंबई मुण्गा सगळे कंक्रीटचे रस्ते आपल्याला करायचे दोन वर्षात खड्डेमुक्त मुंबई मुण्गा सुशोभीकरणाचं काम सुरू आहे मी आता एकाना बघितलं बाळासाहेब मुंबईला खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात

मी या ठिकाणी सांगू इच्छितो रिडेव्हलपमेंटला जेवढ्या अडचणी आहेत करेल बदल करेल कायद्यामध्ये जी सुविधा देईल परंतु हे सर्व प्रकल्प जे आहेत हे मनमानी करता येणार शेवटी सरकार म्हणून आपण देवेंद्रजी आता अजित सोबत आहे की मुंबईचे सगळे रखडलेले प्रकल्प जे आहेत मुंबईकरांच्या विचारावर चालणार सरकार आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आहे आणि म्हणून आज मी बघतोय काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले आज एका बॉम्ब स्फोट मधला आरोपी इकबाल प्रचार करतोय कुठे चाललोय आपण काय करतोय आपण एक देशभक्त आपले आदरणीय मोदी साहेब आणि देशाची बदनामी करणारे राहुल गांधी कोणाला मतदान करणार आपण या देशाचा विचार त्यांनी दे केला या देशासाठी जीवन समर्पित केलं दहा वर्षात आणि थोड उकडायला लागल थोडा भारत जोडो यात्रा केली की चालले विदेशामध्ये दे बदनामी देशाची आणि आपल्या प्रधानमंत्री मोदी त्यांच्याकडे ना नीती ना ये, आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री मोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते हे सांगता काय एक वर्षाचा प्रधानमंत्री पद काही महापालिका काही परिषद आहे आपल्याकडे एक मजबूत नेता आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी त्यांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये दे रोशन केलंय आपली अर्थव्यवस्था अकरा पाचव्यावरांनी आता तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार जेव्हा आपण देशाचा आपल्या मोदीजींच्या देशाचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष इतर जगातले लोक अभिमानाने बोलतात तेव्हा आपला ऊर भरून येतो आणि म्हणून आज पाकिस्तानला देखील आपल्या देशाकडे डोळे मटारून बघण्याची हिंमत नाही ही केवळ मोदीजींमुळे मोदीजींमुळे पूर्वी आपल्या सैनिकांची मुलगी छापून पाकिस्तान मध्ये घेऊन जात होते एक मजबूत एक कमजोर भारत आहे दर्शन पण आजचे आपले मोदीजी पुलवामाचा बदला बालाकोट मध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन करणारे आपले मोदी भारत आम्ही घुसके मारेंगे आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं यासाठी तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की येत्या वीस तारखेला चारशे पार आपण म्हणतो ना आपल्या महापौर करायला आणि म्हणून सगळ्यांनी मला कोर करून सांगा सगळे राहुल शेवाळे यांना

त्यांना तसेच पाठवायचे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो बघा ही निवडणूक आहे ही निवडणूक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी निवडणूक आहे आणि आज आपलं मताधिक्या म्हणून मोदीजी काय सांगतात आपलं मतदान वाढले पाहिजे टक्केवारी वाढली पाहिजे मी हा प्रयोग केला कोल्हापूर आणि आकन या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगितलं लो, इतर आपल्या आता दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात देखील चौथ्या पण झालं त्यात पण मतदान झालं आणि म्हणून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी तुम्हाला जागरूक करायचं आहे मतदानावर केंद्रावर रांग आहे सकाळी सात एवढं आरक्षण दिले पुढच्या वर्षी तुम्ही इकडे येणार मागच्या पुढं त्यामुळे आता या राहुल सेवा मताधिक्य दे तुमची जिम्मेदारी आहे आणि म्हणून तुमचं मतदान करा आपल्या परिवारातल्या लोकांना तयार ठेवा आणि सकाळीच आपले मतदान कोण आपल्या सर्व भागातल्या लोकांचं मतदान झालं पाहिजे जे बाहेरगावी आहेत सुटी ते सुटीवर आहेत ते नाही भुलवा आपल्याला एक एक मत महत्वाचा आहे तर राहुल शेवाळे ने एवढून निवडून येणारच आहेत माझ्या एका मताने काय होणार असं करता काम तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे तुमचं एक मत देशाचा विकास घडवणार आहे तुमचं एक मत नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री राहुल म्हणजे मोदीजी मोदीजी ना दोन हजार चौदा ला काय होत धनुष्यबाण तुम्हाला दोन हजार एकोणीस ला काय होत दोन हजार चोवीस ला काय मग शिवसेना कोण आणि समर्थ काय शंकाच नाही कोणाला त्यामुळे आता येत्या वीस तारखेला धनुष्यबाणातून असा वर्षाव करा मतांचा कि ती मशाल मिधून साफ संपली पाहिजे आणि बाण राहुल शवाळे मता मताधिक्याने विजयी झाले पाहिजे आज आपली एवढी मोठी फौज आहे आज शिवसेना आहे भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रवादी आहे मनसे आहे आर पी कवाडे गट आहे आटोले गट आहे रासप आहे मराठा सेना आहे अरे सगळे आल्यानंतर समोरच्या डिपॉझिट झाला डिपॉझिट झालं पाहिजे आणि तारखेला गुलाल पुन्हा आपल्याला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराज जय श्रीराम जय जय श्री कना